आज तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनेलवर, ते म्हणजे RR blogs. आज आपण तुम्हाला दाखवणार आहोत शेतकऱ्याचं सोनं कशा पद्धतीने पिकवलं जातं आणि त्याचं तांदळामध्ये कसं रूपांतर केलं जातं, हे सगळं तुम्हाला प्रोसेसिंग आपण दाखवणार आहोत. तर ह्या नलीतून भातवरती जातो आणि इकडे साईडला तिथली घाण वगैरे असेल ती निघून जाते. ते मशीनमध्ये प्रोसेसिंग होतच राहते. तर पुढे आपण पाहिलं तर ते आपण वर गेलेला आहे भात. सगळीकडे तुम्ही पाहू शकता वरच्या ड्रममध्ये, तिथून तो खालती उतरत आहे. तिथून तो पुढे गेल्यानंतर तो मशीनमध्ये जाईल, ब्लेडच्या मशीनमध्ये, त्यानंतर तो पॉलिश होऊन जाईल. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता खाली स्प्रिंगा लावलेल्या आहेत, त्यामुळे ती मशीन हलत आहे. तसं तुम्ही बघायला भेटत असेल कशा हळूहळू पद्धतीने आपण पुढे देखील पाहणार आहोत कशा पद्धतीची प्रोसेसिंग आहे इथे. एक सांगायचं झालं तर शेतकऱ्याला खूपच कष्टाने पिकवलेलं धान्य आहे. यामध्ये तुम्हाला दिसत असेल, यामध्ये ड्रममध्ये खालती जाऊन तो त्याचा वरचा कवर निघत आहे. तसेच पुढे गेल्यावर तुम्हाला दिसतच असेल पांढरं एकदम शुभ्र असं तांदळाचे दाणे वगैरे छोटे मोठे यांची वेगवेगळ्या ठिकाणी वाटणी होत आहे. तर तुम्हाला खालती देखील मी दाखवणारच आहे कशा पद्धतीने आपल्याला तांदूळ मिळाले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे खालती पडत आहेत वरतून ड्रममधून, त्यांची पॉलिशिंग वगैरे झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही कशा पद्धतीचं आपल्याला तांदळांचे गोणी भरलेले आहेत आपल्या. तर साईडला दुसरे ते कणी वगैरे आहे. त्यामुळे तुम्हाला शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल धन्यवाद तुमचं. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ.